नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये ताज्या घाडामोडून चोपड्यात तेरा किलो गांजासह दोन लाख चव्वेचाळीस हजाराचा मुद्देमाल जाप्त एल सी बी व ग्रामीण पोलीस स्टेशन चे संयुक्त कारवाई एल सी चे कर्मचारी यांना गोपनीय माहिती मिळाली की चोपड्याकडून धरणगावकडे गांजाची वाहतूक करण्यात येणार आहे यावरून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना सांगितल्यानंतर एल सी बी व ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी सापळा रचला असता चोपड्याकडून धरणगाव रस्त्याकडे जुपिटर स्कूटीवरती प्लास्टिक पिशवीमधून गांजा वाहतूक करताना आढळून आला सदर गांजा तेरा किलो व जुपिटर स्कूटी असे दोन लाख चव्वेचाळीस लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आले असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले नाशिक संभाग ब्युरो मोतीलाहिरेची रिपोर्ट आ, करत असल्याबद्दलची एक माहिती मिळाली होती ती माहिती मिळताच त्याने ती माहिती आपले ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशन निरीक्षक कावेरी कमलाकर यांना कळवली कावेरी मॅडम आणि एन सी बीचा स्टाफ यांनी संयुक्तरित्या ट्रॅक लावला आणि निमगव्हाण गावाच्या जवळ साधारण रात्री सव्वा अकराच्या वाजता एक दिसा ज्युपिटर सायकलवर ज्युपिटर स्कूटी त्याच्यावर जाताना त्यांना मिळाला जशी माहिती मिळाली होती त्यावर बोलत त्याची झडती घेतली त्या गाडीच्या डिक्कीमध्ये साधारण आम्हाला साडे तेरा किलो गांजा एक लाख चौतीस हजार रुपये गांजेची किंमत आहे ती गाडी आणि त्याच्याजवळचा मोबाईल असा एकूण टोटल दोन लाख चवचाळीस हजार असा मुद्देमाला आम्ही त्याच्याकडून रिकवर केलेला आहे त्याला अटक केलेली आहे त्याला कोर्टात नेऊन त्याची पोलीस कस्टडी घेऊन त्यांनी गांजा कुठून आणल्या कुणाला देणार होता याच्याबद्दलचा आम्ही तपास करत आहोत